नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींना, Solving Questions with Gauri Ma'am या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धा या परीक्षेच्या दुसऱ्या लेवलसाठी तयारी करतोय आपण सध्या. झाले दोन तीन दिवसच बाकी आहेत. एक्साइटमेंट वाढतीये, कशी असेल परीक्षा, कसे प्रश्न येतील, आणि तुमचा अभ्यासही खूप छान चालू आहे, त्यामुळे खूप उत्सुकता आहे तुम्हाला की आपण कसे प्रॅक्टिकल्स करणार आहोत. तर याच उत्सुकतेला आपण कंटिन्यू करूयात. मलाही खूप उत्सुकता आहे, तुम्हाला पेपर्स छान जाणार आहे त्याची खात्री पण आहे आणि त्याच खात्रीसाठी अजून छान खात्रीशीर प्रयत्न आपण करतोय. तर चला मग आज प्रयोग बघूयात. हा जो प्रयोग आहे याच्यात त्यांनी काय केलंय, तुमच्यासमोर ए व बी खतांचे दोन नमुने दिले आहेत. तिथे खतांचे दोन नमुने तुम्हाला दिलेले असतील. तर वरील निरीक्षण तक्त्यात दिलेली सर्व शीर्षके उत्तरपत्रिकेतील तक्त्यात लिहून घ्या. ती व्यवस्थित उत्तरपत्रिकेत लिहून घ्यायची आहेत. पुढे प्रश्न त्यांनी विचारलाय बघा, ए व बी खतांचं निरीक्षण करून ती रासायनिक की सेंद्रिय आहे त्याची नोंद करा. आता रासायनिक खते सहसा या पद्धतीने अशी गोळ्यांसारखी दिसतील आणि नैसर्गिक किंवा सेंद्रिय खते जी आहेत ती अशी या पद्धतीने दिसतील. नैसर्गिक खत म्हणजे गांडूळ खत किंवा शेणापासून तयार केलेलं, गाईच्या शेणापासून तयार केलेलं खत, किंवा काही जण घरी पण सेंद्रिय खत तयार करतात बघा. स्वयंपाकघरातला जो ओला कचरा असतो, भाज्यांची सालं अशी याच्यात म्हणजे मातीमध्ये घालायची आणि त्याच्यावर माती घालायची वरनं, म्हणजे मग त्याच्यावर किडे बिडे होत नाहीत. ठीक आहे. आणि ते सतत हलवत राहायचं, थोडंसं पाणी शिंपडायचं त्याच्यामध्ये, ते हलवत राहायचं. खूप वेळेला सूक्ष्मजीवांचं एक असं सॅम्पल पण मिळतं, ते त्यात घातलं तर अजून जास्त त्याचं डिकम्पोजिशन होतं, विघटन व्हायला मदत होते. तर तसं खतही घरी तयार करता येतं, बरेच जण करतातही तसं खत, पण खूप चांगली गोष्ट आहे ती. मी पण करते तसं खत घरी. तर तुम्ही करून बघा, खूप मस्त म्हणजे छान वाटतं करायला सुद्धा आणि सोपं आहे अगदी. फक्त त्याच्यामध्ये खरकटं नाही घालायचं. जे आपण भाजी चिरताना जी सालं वगैरे निघतात ना, ती सगळी घालू शकतो, भाजी फळं त्याची. तर ती या पद्धतीने दिसतात आपल्याला. आणि रासायनिक सहसा अशी ग्रॅन्युल्समध्ये म्हणजे असे गोळ्या गोळ्या छोट्या छोट्या गोळ्यांच्या स्वरूपात असतात. ही इमेज इंटरनेटवरनं घेतली आहे, इथे त्याचं Source credit आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलंय.
तर या पद्धतीने तुम्ही ओळखा कुठलं कुठलं खत आहे ते तुम्हाला ओळखावं लागेल. इथे त्यांनी उदाहरण दिलेलं आहे गांडूळ खत आणि नमुना बी युरिया दिलेलं आहे उदाहरण. तर खताचा प्रकार मग इथे पहिल्यांदा आपल्याला इथे लिहायचं आहे की गांडूळ खत हे सेंद्रिय खत आणि युरिया हे रासायनिक खत. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, वरील खते स्फटिकी की अस्फटिकी आहेत याचे निरीक्षण करून नोंद करा. तर स्फटिकीचा अर्थ काय होतो? साखर. साखर कशी दिसते? अशी चमकदार दिसते की नाही, साखर, मीठ, आणि ती अशी हातातनं खाली टाकली तर सहज ओघळते. हं? तेच तुम्ही कणकेसोबत करून बघा बरं. कणिक अशी अस्फटिकी असते, कणिक अशी सहज ओघळत नाही, त्याचे धब्ब धब्ब पडतात. हां, तर त्याला म्हणतात अस्फटिकी. तर त्याचं निरीक्षण तुम्ही करू शकता. जसं इथे या इमेजमध्ये हे जे रासायनिक खत आहे ते सहज गळून पडेल हातात, हं? पण हे तसं पडणार नाही. तर हे अस्फटिकी झालं, सेंद्रिय खत अस्फटिकी झालं या इमेजनुसार आणि हे स्फटिकी झालं. ठीक आहे, आलं लक्षात? ते जे तुमच्या समोर आलेलं असेल त्याप्रमाणे त्याचं स्वरूप लिहायचे, स्फटिकी की अस्फटिकी. त्यानंतर त्यांनी सांगितलंय नमुना एक खताचे दोन चमचे दिलेल्या ए डबीत घ्या, त्यामध्ये खुणेपर्यंत चंचुपात्रातलं पाणी घाला, लाकडी चमच्याने मिश्रण ढवळा. ए खत अविद्राव्य आहे, अंशतः विद्राव्य आहे, पूर्णतः विद्राव्य आहे, यापैकी कोणता आहे ते नोंदवा. तर तिसरा जो पॉइंट आहे इथं तो विद्राव्यता आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला त्या दिवशी बघावं लागेल ॲक्च्युली कसं ते पूर्ण विद्राव्य पूर्ण विरघळतंय, थोडंसं विरघळतंय, खाली थोडा भाग राहतोय का काहीच विरघळत नाही. हं? त्याप्रमाणे इथे तुम्ही अविद्राव्य, विद्राव्य, अंशतः विद्राव्य, पूर्णतः विद्राव्य हे शब्द लिहिणं अपेक्षित. आता हा जो प्रयोग आहे ना तिसरा, हा गेल्या गेल्या करून ठेवायचा, म्हणजे आपले बाकीचे निरीक्षण होईपर्यंत त्याला विरघळायला थोडासा वेळ मिळेल. येते ना लक्षात? म्हणजे मग आपला वेळ वाचेल, कारण आपल्याला टाइम लिमिट पण आहे की नाही. असं नाही आहे की तुम्ही कराल तेवढा वेळ तुम्हाला देणार आहे, टाइम लिमिट सुद्धा आहे, तर लक्षात घ्या. असं जर काही असेल त्या प्रयोगामध्ये तर ते आधीच करून ठेवा, म्हणजे त्या प्रयोगाला व्हायला थोडा वेळ लागेल, विद्राव्य विरघळायला थोडा वेळ लागतो. त्यानंतर ए डबी तळहातावर घेऊन घट्ट धरा व मिश्रणाच्या तापमानाचा अनुभव घ्या. तापमान तेवढेच राहते, वाढते का कमी होते हे नोंदवा. इथे चौथा पॉईंट तापमान आहे. तापमान तेवढंच राहतं का कमी होतं का वाढतं आहे हे आपल्याला तिथे नोंदवायचं आहे. त्यानंतर बी नमुना बी डबीत घेऊन त्या खतासाठी तीन व चार कृती करा, म्हणजे ते पण पाण्यात विरघळवायचं आहे, काय होतं ते बघायचंय आणि त्याच्यातनं उष्णता बाहेर पडतीये का, म्हणजे गरम होतं आहे का नाही होत आहे, तापमान वाढतंय का कमी होतंय हे बघायचं.
आपला प्रयोग करून झाल्यानंतर दोन्ही डबीतील मिश्रणे दिलेल्या ग्लासमध्ये ओतून डब्या मूळ जागेवर ठेवायचे. त्यानंतर प्रश्न विचारलेत बघा, कोणत्या खतात पाणी मिसळल्यानंतर तापमानात बदल झाला आणि त्या बदलाचं कारण लिहा. तर ज्या अभिक्रिया होत असतात दोन रसायनांमध्ये त्यावेळेला कधी कधी उष्णता बाहेर पडते आणि कधी कधी उष्णता शोषून घेतली जाते. तर जेव्हा उष्णता बाहेर पडते तेव्हा त्याला उष्मादायी अभिक्रिया म्हणतात आणि जेव्हा उष्णता शोषून घेतली जाते तेव्हा त्याला उष्माग्राही अभिक्रिया म्हणतात. हां, तर हे या प्रश्नाचं उत्तर आहे. उष्मादायी अभिक्रिया असेल तर उष्णता बाहेर पडते, म्हणजे आपल्याला ती परीक्षा नळी किंवा ती डबी गरम लागेल बाहेरच्या बाजूनी, आणि जर उष्णता शोषून घेतली जाईल तर ती डबी, ती परीक्षा नळी जे ज्याच्यात तुम्ही ते प्रयोग केलेला आहे ते गार लागेल आधीपेक्षा. इथे लक्षात. तर असं हे दोन गोष्टी लक्षात ठेवाल. इथेच नाही, दुसऱ्याही कुठल्या रसायनांच्या बाबतीत हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न विचारलाय, पर्यावरणाच्या दृष्टीने रासायनिक व सेंद्रिय खतांपैकी कोणतं खत जास्त उपयुक्त ठरतं? तर सेंद्रिय खत नक्कीच जास्त उपयुक्त ठरतं. ते नैसर्गिकरित्याच बनवलं जातं, नैसर्गिक घटकांपासूनच बनवलं जातं, त्यामुळे ते जास्त उपयुक्त ठरतं आणि ज्यामुळे पर्यावरणाची हानी टळते. समजलं इथपर्यंत? प्रयोग पंधरावा बघूया आता. त्यामध्ये कृती आपल्याला दिली आहे की दिलेली विजेरी म्हणजे बॅटरी सुरू करा, वस्तू ए बिंदूपाशी ठेवा, पडद्यावरील गडद छायेची रुंदी व उंची आलेख कागदाच्या मदतीने मोजा. आलेख कागदाच्या मदतीने मोजायची प्रॅक्टिस करून ठेवा. हा, तुम्हाला पट्टी वापरायची सवय असेल तसंच असतं आलेख कागदावरती पण, तरी सुद्धा हे जरा एक ॲडिशनल प्रॅक्टिस नक्की करा. ती मोजायची आणि ती निरीक्षण तक्त्यात लिहायची आहे. पुढे छायेचा छायेचे प्रकार निरीक्षण तक्त्यात लिहा. वस्तू बी आणि सी बिंदूपाशी ठेवून प्रत्येक वेळी कृती दोन व तीन करा. प्रयोग झाल्यानंतर विजेरी बंद करून ठेवा. तर या प्रयोगाशी निगडीत जी थेअरी आहे ती आपण बघूया. यातली थेअरी तुम्हाला सातवीच्या पुस्तकामध्ये द सतराव्या धड्यात मिळते. तर हा निरीक्षण तक्ता आहे. यामध्ये वस्तूचं नाव ए बी सी, गडद छायेची रुंदी, गडद छायेची उंची आणि पडद्यावर दिसणाऱ्या छायेचा किंवा छायेचे प्रकार असं आपल्याला कॉलम भरायचे.
त्याच्या मागचं प्रिन्सिपल समजून घ्या. जेव्हा बिंदू स्रोत आपण वापरतो, बिंदू स्रोत म्हणजे एका छोट्याशा बिंदूतनं आता प्रकाश बाहेर येतो. इथे मागे मेणबत्ती ठेवली आहे आणि त्यातून येणारा प्रकाश या छोट्या भोकातनं येतोय, तर हा झाला बिंदू स्रोत. आलं लक्षात? त्यानंतर इथे एक चेंडू अडकवला आहे पी क्यू आणि त्याची सावली इथे आपण ए बी बघतोय. ठीक आहे. बिंदू स्रोताला जेव्हा आपण विस्तारित स्रोतामध्ये कन्व्हर्ट करतो, म्हणजे आता इथे विजेरी दिली आहे, ही बॅटरी लावली आहे इथे, ही असं एका छोट्या भोकातनं नाही, आता पूर्णपणे बॅटरीचा प्रकाश आहे आणि तोच चेंडू इथे वापरलाय पी क्यू. तर इथे आपल्याला दोन सावल्या पडलेल्या दिसतात. तर ही जी गडद छाया असते ए डी ती आहे प्रच्छाया आणि ही फिकट छाया जी बी सी पडते आहे याला म्हणतात उपच्छाया. ठीक आहे. तर हे असाच प्रयोग इथे मांडलेला असणार आहे, कारण त्यांनी इथे आपल्याला विजेरी दिली आहे असं सांगितलं. ठीक आहे ना. विजेरी दिली आहे म्हणजे काय, विस्तारित स्रोत दिलेला आहे, त्यामुळं या प्रिन्सिपलवरती हा प्रयोग त्यांनी मांडलेला असणार. तर मग इथे गडद छायेची रुंदी इथे मोजता येईल तुम्हाला, गडद छायेची उंची पण मोजता येईल आणि पडद्यावर दिसणाऱ्या छायेचे प्रकार, छायेचा प्रकार तर दोन्ही लिहावे लागतील, गडद छाया आणि फिकट छाया. आणि प्रच्छाया उपच्छाया हे शब्द लिहाल तर अजून जास्त छान होईल. लिहायचेच आहेत म्हणजे शब्द. पुढचा प्रश्न असा आहे की वरील निरीक्षणांवरून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. वस्तू पडद्यापासून जसजशी दूर जाते तस तशी गडद छायेची रुंदी वाढते का तेवढीच राहते का कमी होते? तर इथे बघा, या विस्तारित स्रोत व लहान वस्तूची छाया त्याच पुस्तकातून मी घेतलेलं आहे ही इमेज पण. तर यामध्ये हा विस्तारित स्रोत आहे आणि ही वस्तू आहे, चेंडू आहे. तर इथे हा पडदा ठेवला तर त्याची गडद छाया पडती. हा पडदा जर आपण लांब नेला तर त्याची गडद छाया आता पडत नाहीये. येते लक्षात? ही फक्त फिकट छाया किंवा उपच्छाया इथे पडताना दिसते. तर म्हणून आपण लिहिणार कमी होते. ओके. दुसरा प्रश्न त्यांनी विचारला, उंचावरून उडणाऱ्या पक्ष्याची सावली जमिनीवर का दिसत नाही? हेच कारण आहे, याच प्रिन्सिपलवर आधारित आहे. हीच इमेज मी उभी करून घेतली आहे बघा. या चेंडूच्या जागी तुम्ही जर पक्षी पकडला आणि या विस्तारित स्रोताच्या जागी जर सूर्य पकडला तर ह्या पद्धतीने आपल्या पृथ्वीवरती त्या पक्ष्याचं आणि पृथ्वीचं अंतर आता जास्त आहे, त्यामुळे ही गडद छाया इथे येईपर्यंत नाहीशी होते आणि मग याची सावली आपल्याला दिसत नाही. येते लक्षात? असंच उडणाऱ्या विमानाचं पण होतं. हम्म लक्षात घ्यायला, कधी विमान विचारतील कधी पक्षी विचारतील, कन्फ्यूज व्हायचं नाहीये. हे प्रिन्सिपल आपल्याला माहिती पाहिजे. जेवढं त्या वस्तूचं पडद्यापासूनचं अंतर वाढत जाईल तेवढी गडद छाया गायब होत जाईल, असं लक्षात ठेवा. हा झाला प्रयोग पंधरावा. अजून एक प्रयोग बघूया. या प्रयोगात बघा, तुमच्या समोर नरसाळ्यामध्ये गाळण कागदावर सक्रिय कोळशाची पूड घातली आहे. हे नरसाळे रिकामे परीक्षा नळीवरती ठेवलेले आहे, ठेवा. असं काहीसं नरसाळं आणि इथे इथे शंकुपात्र आहे, पण परीक्षा नळी असणार आहे आणि याच्यामध्ये ऑलरेडी सक्रिय कोळशाची पूड कागदावरती लावून ठेवलेला आहे. ड्रॉपरच्या साहाय्याने चंचुपात्रातील द्रावण नरसाळ्याच्या मध्यावर घाला. हीच कृती पुन्हा एकदा करा. इथे या चंचुपात्रातनं ओतलेलं दाखवलंय, पण आपल्याला ड्रॉपरच्या साहाय्याने टाकायला सांगितलं होतं, तसं करायचं. तिथे सगळं साहित्य ठेवलेलं असतं. उत्तरपत्रिकेतील तक्त्यात वरील निरीक्षण तक्त्यातील शीर्षके लिहून घ्या. चंचुपात्रातील द्रावणाचा रंग पहा, त्याचा वास घ्या, त्याची नोंद तक्त्यात करा. द्रावण गाळणे थांबल्यावर नरसाळे परीक्षा नळीच्या स्टँडमध्ये काढून ठेवा. गाळून मिळालेल्या द्रावणाचा रंग पहा, त्याचा वास घ्या आणि मिळालेल्या निरीक्षणांची नोंद निरीक्षण तक्त्यात करा. परीक्षा नळीतील द्रावण बाजूला ठेवलेल्या चंचुपात्रात ओतून परीक्षा नळी स्टँडवर ठेवा. ड्रॉपर परीक्षा नळीच्या स्टँडमध्ये ठेवा, म्हणजे आवरून ठेवायचे नंतरचं साहित्य, इथेच टाकून जायचं नाही. ही इमेज इथून घेतली आहे इंटरनेटवरनं आणि ही इमेज जी आहे ती आपल्या पाचवीच्या सोळाव्या धड्यात घेतली आहे. तर या प्रिन्सिपलवर आधारित हा प्रयोग आहे की या जलशुद्धीकरणाची जी साधी पद्धत आहे त्याच्यामध्ये पहा इथे कोळशाची पूड वापरतो आपण, तर हेच आहे सक्रिय कोळशाची पूड. येते लक्षात? इथं जेव्हा गाळून निघतं त्यावेळेला ज्या जी अशुद्धता असते पाण्यामध्ये ती या सक्रिय कोळशाच्या पुडीवरती वरच्या वर पकडली जाते, शोषली नाही जात आतमध्ये, वरच्या वर पकडली जाते. ठीक आहे. मग निरीक्षण तक्ता असा असेल, त्याच्यामध्ये द्रावण गाळण्यापूर्वी गढूळ, हिरवा, पिवळा, माहिती नाही कुठला रंग असेल, काळपट जो कुठला असेल तो तुम्ही लिहा तिथे. आणि त्याला द्रावणाला वास असेल नक्कीच, घाण पाणी देणार दिलेलं असणार आहे तो. द्रावण गाळल्यानंतर रंगहीन होईल, छान प्युअर चांगलं शुद्ध पाणी मिळेल आपल्याला आणि त्याला पाण्याला वास पण नसणार. मग प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. अजून आहे प्रयोग. दिलेल्या द्रावणाचा रंग व वास कोणत्या पदार्थामुळे बदललेला आहे? तर सक्रिय कोळशाच्या पुडीतनं आपण त्याला फिल्टर केलंय, गाळलंय, त्याच्यामुळे त्याचा रंग बदलला आणि वासही गेला. त्या पदार्थाचा कोणता भौतिक गुणधर्म वरील बदलास कारणीभूत आहे? तर कोळसा जो आहे तो पाण्यातील अशुद्ध घटक धरून ठेवतो. ठीक आहे, शोषून नाही घेत, धरून ठेवतो तो.
या पदार्थाचा उपयोग व्यवहारात कुठे केला जातो? दोन उदाहरणं लिहा. घरातलं पाणी शुद्धीकरण केंद्र, हे केंद्र म्हणजे ते युनिट जे असतं ना आपलं वॉटर प्युरिफायर, त्यामध्ये असतं बऱ्याचदा. जलशुद्धीकरण केंद्र त्याच्यात वापरतात किंवा दात स्वच्छ करण्यासाठी सुद्धा या सक्रिय कोळशाच्या पुडीचा वापर केला जातो. सक्रिय कोळशात प्रामुख्याने कोणतं मूलद्रव्य असतं? त्याचं उत्तर आहे कार्बन. ठीक आहे, समजलं? चला तर मग आज आपण तीन प्रयोग सॉल्व्ह केलेले आहेत. असंच मी प्रयत्न करीन अजून दोन दिवसामध्ये मॅक्झिमम प्रयोग तुम्हाला सोडवून दाखवेन. तुम्ही सुद्धा चॅनलला बघत राहा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत चॅनलबद्दल नक्की शेअर करा. छान तयारी करा आणि एकदम आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरं जा. चला, ऑल the best, Tata.